रसायनीतील डाॅ.पाटील हाॅस्पिटलात न्युरो स्पाईन सर्जरी यशस्वी. डाॅ.पाटील हाॅस्पिटल रसायनी येथे रसायनी विभागातील पहिली न्युरो स्पाईन सर्जरी यशस्वीरित्या पार पडली. सदर पेशंटचे कमरेपासून खालचे पाय लुळे पडले होते व त्यांचे लघवी आणि संडासवरचे नियंत्रण जाऊन ते कोंडले होते. त्यामुळे त्यांच्या जीवाला धोका होता. त्यामुळे डाॅ.पाटील हाॅस्पिटल रसायनीचे डॉक्टर जितेंद्र पाटील यांनी त्यांना तात्काळ कमरेचा एम आय आर केला व एम आर आयच्या रिपोर्टमध्ये त्यांना क्युडा इक्विना हा दुर्मिळ आजार झाल्याचे निदर्शनास आले. पेशंट व त्याच्या नातेवाईकांना सदर आजाराची माहिती देण्यात आली व पेशंटला ताबडतोब स्पाईन सर्जरी, पाठीच्या मणक्याच्या ऑपरेशनची गरज असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. पेशंटने ऑपरेशनची संमती दिल्यानंतर डॉक्टर पाटील यांनी नवी मुंबईचे प्रख्यात न्यूरोस्पाईन सर्जन डॉक्टर नीरज पाटणी तसेच ऑर्थोपेडिक व joint replacement surgeon doctor Nilesh Meshram यांना बोलावून हे ऑपरेशन काळजीपूर्वक व योग्यरित्या पार पाडले.
Subscribe now and press the bell icon.
ऑपरेशनच्या दुसऱ्याच दिवशी patient स्वतःहून चालत आल्याचे पाहून Patient व नातेवाईकांनी डॉक्टरांचे आभार मानले आहेत.
Never miss an update.
वैद्यकीय क्षेत्रातील अतिशय कठीण आणि दुर्मिळ समजली जाणारी ही शस्त्रक्रिया डाॅ.पाटील हाॅस्पिटल रसायनी येथील सर्व आधुनिक सोयींनी युक्त व अद्ययावत ऑपरेशन थिएटरमध्ये डॉक्टर नीरज पटणी, डॉक्टर निलेश मेश्राम तसेच भूलतज्ञ डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी अतिशय कुशलतेने व यशस्वीरित्या पार पाडली. याआधी अशा प्रकारच्या ऑपरेशनसाठी रसायनीमधील पेशंटना पनवेल किंवा नवी मुंबई येथे जावे लागत असे, परंतु आता ही सुविधा सर्व आधुनिक तंत्रज्ञान वापरून डाॅ.पाटील हाॅस्पिटल रसायनी येथेच उपलब्ध आहे. डाॅ.पाटील हाॅस्पिटल रसायनी येथे वेगवेगळ्या ऑपरेशन नेहमीच उत्तमरित्या पार पडतात आणि या ऑपरेशनमुळे अजून एक मानाचा तुरा डाॅ.पाटील हाॅस्पिटल रसायनी यांच्या शिरपेचात खोवला गेला आहे. त्यासाठी डॉक्टर व त्यांच्या कर्मचाऱ्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. महाराष्ट्र न्यूज live bureau report.